swapnil kusale 28 वर्षांचा मराठी पोरगा, ज्या मराठी माणसाने अटकेपार झेंडा रोवला, दिल्लीचं तख्त राखलं, त्या मराठी माणसाच्या मनात 72 वर्षांपासून एक गोष्ट मात्र सलत होती, ती म्हणजे ऑलिम्पिकमध्ये मेडल. अखेर मराठी माणसाचं हे स्वप्न कोल्हापूरच्या स्वप्निल कुसळेने पूर्ण केलंय. 1952मध्ये खाशाबा जाधव यांनी कुस्तीमध्ये कांस्य पदक जिंकलं होतं. भारतासाठी वैयक्तिक ऑलिम्पिक मेडल जिंकणारे खाशाबा हे पहिले खेळाडू त्यावेळी ठरले होते. त्यानंतर 2024च्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये स्वप्निल कुसळेने 50 मीटर रायफल 3 पोझिशन या नेमबाजीच्या प्रकारात कांस्य पदक जिंकलंय. स्वप्नील कुसळेची स्टोरी ही क्रिकेटपटू महेंद्रसिंग धोनीसारखीच आहे आणि स्वप्नीलचा आयडॉलसुद्धा धोनीच आहे. स्वप्नील कुसळे हा कोल्हापूरमधील करवीर तालुक्यातील कांबळवाडी येथील रहिवासी असून तो शेतकरी कुटुंबातील आहे. स्वप्नीलने 2009मध्ये नेमबाजीला सुरुवात केली. त्यानंतर स्वप्नील हा महाराष्ट्र क्रीडा प्रबोधिनीमध्ये दाखल झाला. तेव्हा सायकलिंग किंवा नेमबाजी असे दोन पर्याय त्याच्यासमोर होते. तेव्हा स्वप्नीलने नेमबाजीला करिअर म्हणून निवडलं आणि त्यानंतर आपलं पूर्ण लक्ष हे नेमबाजीवर दिलं. नेमबाजीतील आपलं कौशल्य विकसित करण्यासाठी त्याने नाशिक आणि पुणे येथे प्रशिक्षण घेतलं आहे. तो 2012पासून आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये भारताचं प्रतिनिधित्व करत आहे. अनेक स्पर्धा त्याने जिंकल्या. स्वप्नील कुसळे हा 2015पासून रेल्वेमध्ये देखील तिकीट कलेक्टर म्हणून कार्यरत आहे. त्याचे वडील सांगतात, जर्मनीला एका स्पर्धेसाठी त्याची निवड झाली तेव्हा 1.5 लाखांचं कर्ज घेऊन त्याला तिथे पाठवलं होतं. रायफलचा खर्च, प्रशिक्षणाचा खर्च यासाठी नेहमीच घरातून त्याला पाठिंबा मिळत गेला. नोकरीनंतर त्याने स्वतःच खेळासाठी आर्थिक तरतूद देखील केली आहे. MS धोनीला आपला आदर्श मानणारा स्वप्नील म्हणाला होता की मी नेमबाजीच्या जगात कोणत्याही विशिष्ट खेळाडूला फॉलो करत नाही. नेमबाजीच्या बाहेरच्या जगात धोनीच्या व्यक्तिमत्वाची मी विशेष प्रशंसा करतो. धोनी जसा क्रिकेटच्या मैदानात शांत राहतो तसंच माझ्या खेळातही मला शांत आणि सहनशील स्वभावाची देखील गरज आहे. तसाच तो मैदानात वावरतानाही दिसतो. धोनीप्रमाणेच आपल्या खेळाकडे लक्ष देत तो तिकीट कलेक्टरची नोकरीही करत असल्यामुळे धोनीसोबत त्याची तुलना होताना दिसते. शेड्स ऑफ धोनी त्यात पाहायला मिळतात. त्यामुळे जसं धोनीचा रेल्वेत नोकरी ते वर्ल्ड कप असा प्रवास राहिला आहे, तसंच रेल्वेत नोकरी करण्यापासून ते ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवण्यापर्यंत स्वप्नील कुसळेचाही प्रवास हा रंजक आहे. स्वप्नीलने याआधी 2022मध्ये कैरो विश्वचषक चॅम्पियनशिप स्पर्धेत कांस्य पदक, नेमबाजी वर्ल्ड कपमध्ये सुवर्णपदक, 2022च्या आशियाई स्पर्धेत सुवर्णपदक जिंकलं होतं. अखेर त्याचं ऑलिम्पिक पदकाचंही स्वप्न या अर्थाने पूर्ण झालंय. त्याचं कुटुंब आनंदात आहे, पण करोडो भारतीयसुद्धा त्याचं कौतुक करताना पाहायला मिळत आहेत. आणि खाशाबा जाधव यांच्यानंतर मराठी माणूस म्हणून दुसरं पदक मिळवणारा स्वप्नील कुसळे सध्या महाराष्ट्रात देखील चर्चेचा विषय ठरतोय. एकूणच या ऑलिम्पिक स्पर्धेत स्वप्नीलने मिळवलेलं हे यश याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. Lokmatचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.